नमस्कार, मी सविता तोत्रे. मैत्रिणींना सर्वप्रथम तुम्हाला गुड मॉर्निंग. तर आता सकाळचे 9 वाजले तर आणि आज आहे संडे, म्हणजे रविवार आहे. तर आज मी जरा लेट उठले, कारण झोपायला खूप उशीर झाला होता आणि म्हटलं जाऊ द्या, रोज रोज तर तब्येत बिघडायला नको, त्याच्यासाठी मी आज आराम केलाय आणि थोडी लेट उठले. तर मैत्रिणींनो, हे बघा, आता मी घेतलाय ड्रेस स्टिचिंग करायला. तर हा ड्रेस आहे तो मी रात्री थोडासा शिवला होता, स्टिच केला होता, तर तुम्हाला ते पण दाखवते. पुढचा गळा कसा आहे, मागच्या गळा कसा घेतलाय ते पण दाखवते. आणि आता तुम्हाला जसं म्हटलं 9 वाजले तर सगळं आवरलंय आणि अजून नाश्ता बाकी आहे, पण म्हटलं चला व्हिडिओ शूट करावा. आणि आज माझ्या मिस्टरांनी देवपूजा केली. रोज नितीन देवपूजा करीत असतो, तर त्यांनी देवपूजा केली, लवकर उठले होते ते. तर हे बघा, तर आता खिडकी ह्या बाजूला आहे, म्हणजे मंदिराच्या शेजारीच खिडकी आहे, त्याच्यामुळं दिवा हवेने गेलाय, त्यांनी खिडकी उघडी ठेवली. तर म्हणजे आज नितीनला आराम आहे देवपूजेला, कारण रोज नितीन देवपूजा करतो, हे का नाही नितीन? आणि हे बघा, उठल्या उठल्या मोबाईल घेऊन बसलाय. अजून नितीनची आंघोळ व्हायची, पाणी गरम होतंय काय नितीन? आणि बरेच ताई म्हणतात काय नितीन दिसत नाही, व्हिडिओ काढत नाही नितीन, व्हिडिओ यायना.
काय तुम्ही बघतच नाही व्हिडिओ, काय काढायचं? लाईक नाही करीत, शेअर नाही करीत, व्ह्यूज येत नाही चांगल्या.
मग त्याचा मूड गेलाय, काय का नाही? त्याचं म्हणणं आहे, पहिल्या जसे यूज यायच्या तसे यूज यायला पाहिजेत, तसे व्हिडिओ बघितले पाहिजेत पूर्ण, तुमच्या कमेंट पण तेवढ्या चांगल्या चांगल्या आल्या पाहिजेत, मग त्याला इंटरेस्ट येईल व्हिडिओ काढायला. मग काय सांगशील तू आता?
आता या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, मग 100% माझा व्हिडिओ झाला.
अगं बाई. असं
सगळ्यांनी बघायचं शेवटपर्यंत.
सगळ्यांनी तुम्ही
सगळ्यांनी बघायचं, सगळ्यांनी म्हणजे कोण?
हा, तर आता नितीनची फरमाईश तुम्ही ऐकली असेल की त्याचं म्हणणं आहे की तुम्ही व्हिडिओ लास्ट पर्यंत बघत नाहीत, व्हिडिओला जास्त यूज येत नाहीत हा, आणि पहिलं जसं प्रेम करायचं तसं आता नितीनवर तुम्ही प्रेम करत नाहीत, असं त्याचं म्हणणं आहे. त्याच्यानंतरच तो व्हिडिओ बनवीन, त्याच्यानंतरच तुम्हाला डेली व्हिडिओ बघायला भेटतील, असं त्याचं म्हणणं आहे. कारण काय होतंय, सध्या त्याला इंटरेस्टच राहिला नाही, तर इंटरेस्ट नसल्यामुळं मग व्हिडिओ येत नाहीत, कारण माझं मी सगळं स्वतः करू शकत नाही. तर आता मी इकडं पाणी वगैरे ठेवलंय गरम करायला, म्हणजे नितीननीच ठेवलंय त्याला आंघोळीसाठी पाणी गरम करायला. चहा बनवायचा आहे. अजून निखिल येतो, तो झोपलेलाच आहे, त्याला नको दाखवायला, का दाखवू दे, दाखव तुला. हे बघा, थोडस दाखवते. निखिल अजून झोपलेला आहे. आणि आता दाखवते तुम्हाला मी, माझ्या झाडाला खूप छान असं मस्त फुलं आलेत. एकच फुल आलंय, 2 कळ्या आहेत अजून, ते पण दाखवते पुढच्या कॅमेऱ्याने. आणि तुम्हाला हे पण दाखवते, ड्रेस पण दाखवते. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ लास्ट पर्यंत बघत जा. हे बघा मैत्रिणींनो, हे आपले झाड येतं. हा गुलाब आहे तो पूर्ण जळाला होता उन्हाने, आता परत छान फुटलाय. हे खाऊचं पान, हे पण आता फुटले, पण याच्यात माती कमी झाली तर माती आणून ठेवली, पण अजून टाकली नाही.
हा एक झाड आहे, हा शोचा झाड आहे, हा पण शोचा आहे. हा जे छोटी जास्वंद आहे त्याची फुलं येतात त्याला, आता सध्या फुलं नाही येत त्याला. हे बघा, हे शोचच आहे, पण याला खूप सुंदर असे बघा बारीक बारीक फुलं आलेत व्हाईट कलरचे, खूप छान वाटतात. आणि याला पाणी नसलं तरी पण हे जरी जळून गेलं तरी परत फुलतं ते पाणी टाकलं की. याची खासियत अशी ह्या झाडाची. आणि छान आहे बघा, त्याचा फिरता कलर आहे. आणि हा मोठा जास्वंद, आता याला पानं कमी येतं पण बघा कळी, हा एक फुल येतो, मस्त फुललाय हे बघा. आणि चिमण्या आहेत ना काय करतात, हे बघा ही एक कळी आली, पण चिमण्यांनी बघा यांचा टोकच हे केलाय, कुरतडलाय. तर चिमण्या खूप त्रास देतात, कारण इथून ना जास्त कोणाचे झाडं नाहीत. आणि ज्यांचे झाडं आहेत बघा समोर बघू शकता तुम्ही, त्यांनी जाळी लावलेली आहे, म्हणजेच काय म्हणतात त्याला, ग्रिलला जाळी लावलेली, त्याच्यामुळे मग त्यांचं सगळं पॅक असल्यामुळे चिमण्या आहेत ना इथं जास्त त्रास देतात. हा एक झाड आहे, याला पण छान असं म्हणजे बांबू सारखं येतं आणि याच्यामध्ये फुलं येतात. हे बघा, हा पण चिमण्यांनी याचा शेंडा आहे तो कुरतडून टाकलाय, चिमण्यांनी याचा शेंडा आहे तो कुरतडून टाकलाय. तर मी हे बघा असा ठेवलाय इथं पाण्यामध्ये, कारण तो फुटतो परत, याला मुळे येतात, तर मग मी ठेवलाय. हे पण तसंच पाण्यात ठेवलंय मी, तर त्याला छान मुळ्या फुटल्या की नंतर लावू शकता तुम्ही. हा एक नवीन हा एक झाड आहे, तो नितीननी जास्वंदच आहे हा. हे बघा याला भरपूर कळ्या येतात, तर हा लावायचा आहे. हा नितीननी नवीन वर्षाचं झाड आणलाय, पण अजून मला वेळ नाही मिळाला म्हणून मी लावलं नाही, त्याने आणून ठेवले. नवीन वर्षाचं झाड लावायला पाहिजे त्याच्यासाठी, तर मला वेळच नाही मिळाला. याला खूप जास्त कळ्या आल्या, आधी नव्हत्या कळ्या, आता भरपूर कळ्या आल्या. हे एक शोचं झाड आहे, हे पण छान आहे. आणि ही आपली आळू. त्याच्यानंतर हे जे झाड आहे हे असं उंचच जातं, बऱ्याच व्हिडिओ मध्ये तुम्ही बघितलंय, पण याला पांढरे सफेद असे छान फुलं येतात आणि याला 12 महिने कळ्या आणि फुलं असतात. हे बघा अशी कळी आली. काल त्याचे झाड, याला काल भरपूर फुलं होते, नितीनने ते काल फुलं काढलेत, आज फक्त कळी आहे त्याला. त्याच्यानंतर हे बघा हे झाड आहे, याच्यामध्ये मी निळी गोखरणी असती त्याचा वेल लावलाय, तर हा असा गेलाय वरती, तुम्ही बघू शकता. हे बघा दोन वेल येत, एक छोटा आहे एक मोठा आहे, पण तो चाललाय वरती. आणि ह्याच कुंडीमध्ये बघा खाली भरपूर रोपं उगलेत सदाफुलीचे. आता ही कुंडी ही रिकामी आहे, याच्यामध्ये ब्रह्मकमळ लावलं होतं पण ते सुकून गेले, ते काय व्यवस्थित फुटलं नाही. शेंडा आला की चिमण्या खाऊन घ्यायच्या, कळी आली की खाऊन घ्यायच्या, त्याच्यामुळे आता हे सुकले. तर याच्यामध्ये हे जास्वंदीचं झाड आहे, ते हे लावून टाकणार आहे मी याच्यामध्ये, ते वेळ मिळाल्यानंतर ते काम करीन. आणि जसं मी तुम्हाला मागच दाखवलं की हे बाहेर कनेक्शन केलंय याच्यासाठी, वॉशिंग मशीनसाठी. तर मशीनचं कव्हर आहे ना ते उन्हाने खूप खराब होते आणि धूळ पण भरपूर येते इथं. पण आता नाविलाज आहे, कारण तिकडच्या रूम मध्ये ना आतमध्ये डग होता, आता इथं अशी बाहेरच गॅलरीमध्ये उन्हात ठेवायला लागली, कारण इकडनं सकाळच्या परी सूर्य उगतो आणि ह्या बाजूने पण ऊन येतं. हे बघा इकडे पाठीमागं हायवे, इथं बऱ्याच रील्स मध्ये बघितले तुम्ही. आणि आता दाखवते मी तुम्हाला ड्रेस. तर हे बघा, हा ड्रेस आहे. नितीन, जरा पकडतो का मोबाईल? म्हणजे मला दाखवता येईल. तर मैत्रिणींनो, हे बघा, हा ड्रेस आहे. हा पुढचा भाग जॉईंट झालाय फक्त, म्हणजे गळा जॉईंट केला. तर हे बघा, आणि हे सांगायचंय की असे तुमच्याकडे जेव्हा ड्रेस स्टिचिंगला येतील, तुम्ही शिवित असताना ड्रेस स्टिचिंगला येतील, तर हे बघा, ही डिझाईन आहे ना ती खूप खाली आहे. म्हणजे हा गळा आहे ना कमीत कमी 9.5-10 पर्यंत येतो. तर एवढ्या लांब कट मारायचा नाही, नाही तर आहे जसं तुम्ही कट मारता तर ही बाजू ना ओपन दिसन सगळी. तर गळ्याची उंची ना ती कमी करायची. हे बघा, मी इथं कमी केली, कमी ठेवली. हे बघा, कमी केली. तर इथपर्यंत घ्यायची नाही, कारण हा वर्कचा ड्रेस आहे, तर हे अंदाजपंचे गळा दिलेला असतो, ते खूप मोठा आहे. तर एवढा मोठा ड्रेसचा गळा घ्यायचा नाही, नाहीतर कस्टमरचं बोलणं ऐकायला लागल. आधी कस्टमरला सांगायचं की हे एवढं जर घेतलं तर तुमच्या इथं मध्ये येणार आहे खाली, तर हे कमी घ्यायला लागल. तर गळ्याची उंची जेवढी तुम्ही घेतलेली आहे तेवढीच उंची शिवून आली पाहिजे ना, अर्धा इंच शोल्डर मध्ये गेलं पाहिजे. तर अशा प्रकारे करायचं. आता याला मी पलटी मारून घेतली, वरून दाबशिलाई मारणार आहे. तुम्ही याच्यात कॅनव्हास पण टाकू शकता. मी याच्यात कॅनव्हास नाही टाकलं, मी डायरेक्ट, कारण त्यांना अस्तर पण नको होतं या ड्रेसला. पण मी त्यांना बोललं की बिना अस्तरचा तो चांगला नाही होणार, कारण ते किती पातळ कपडा आहे, याला अस्तर लावणं गरजेचं आहे. तर त्या नाहीच म्हणत होत्या, पण मी त्यांना बोललं की अस्तर लावणं गरजेचं आहे, कारण जर नंतर तुम्ही नंतर म्हणताल की आता काय ड्रेसला अस्तर लावून द्या, तर नंतर अस्तर लावता येणार नाही. आणि हा बॅक साईड आहे, बॅक साईडचा भाग आहे. तर हे बघा, बॅक साईडला त्यांना शिवून 4चा गळा पाहिजे होता, तर मी 4.5चा कटिंग केलाय, मागचा गळा गोल पाहिजे होता. तर हे बघा, तर ड्रेस अवघड नाहीये. एकदा आपल्याला ब्लाऊज कटिंग स्टिचिंग आलं की आपल्याला ड्रेस पण शिवता येतात. युट्यूब चॅनलला भरपूर व्हिडिओ टाकलेले आहेत कटिंग स्टिचिंगचे, तर तुम्ही जाऊन बघू शकता. आणि ब्लाउजांचे पण टाकलेले आहेत. काही ताई म्हणतात आम्हाला प्रिन्स कट कटिंग स्टिचिंगचा व्हिडिओ सापडत नाही, तर ताई एवढे व्हिडिओ टाकलेले आहेत तर मग तुम्हाला कसं सापडणार, थोडं शोधायला लागेल. काही ताई म्हणतात फाईल तयार करा, तर मला तर वेळच मिळत नाही ती फाईल तयार करण्यासाठी, कारण त्याच्यासाठी खूप मेहनत आहे. तर हे जे व्हिडिओ काढलेले आहेत ह्यांना एडिटिंग करायसाठी 2.5-3 तास जातं. आणि काही ताई म्हणतात तुम्ही कशामध्ये एडिटिंग करता ताई, तर त्याच्यावरती एक मी स्पेशल व्हिडिओ बनवेल. आणि तुमच्या खूप छान छान कमेंट असतात, काही कमेंटला रिप्लाय द्यायला जमलं नाही, कारण ते खूप मोठमोठ्या कमेंट असतात. तर टेन्शन घेऊ नका, कमेंटवरती व्हिडिओ पण येईल आणि तुमच्या कमेंटचा रिप्लाय पण दिला जाईल, टेन्शन घेऊ नका.